आता हे तुम्हाला दाखवलं बघा, खालनं बालू मामाची बकरी काढलेली हो काय. दाखवले प्लीज एक लाईक शेअर ठोकूनच टाका, ठोकून टाकला, प्लीज टाकला टाकला ना. बघा गाईस, तर हॅलो गाईस, तुम्हा सर्वांना माझ्याकडून गुड मॉर्निंग. आज आहे, आज खूप दिवस चांगला जाणार आहे आपला, कारण की आज आपण जगणार आहे शेतकरी स्टाईल मध्ये. म्हणजे बघा तुम्हाला काहीतरी चांगलं दाखवणारच ना तुमचा Pranav Jadhav, कारण की आज आम्ही लोक घेऊन जाणार आहे गुरांना वरती माळाला चरण्यासाठी. आणि मित्रांनो आत्ती बनवत आहे गरमा गरम अशा भाकरी, कारण की आपण वरतीच आज जेवण करणार आहे. मामा, दाजी, बाबू दाजी हे सगळे तिकडे काय तर ते काय बोलतात ज्वारी काढायला. चला तुम्हाला बाजरी बाजरी काढायला गेला, चला तुम्हाला दाखवून आणतो गाईस.
बाजरी.
टन टन टन. आणि गाईस तुम्हाला तुम्हाला वाटत असेल नाही शेतकरी लोकांची लाईफ अशी छोटी असेल, मित्रांनो नसतं, लय मोठं असतं. सकाळची गुरं चारायला न्यायची, कधी काय असं आलं. जसं की आपल्या गाया पण आपण दाखवलं ना, आपला दाजी पण दाखवलं, त्याला आपण फॅरम डब्ल्यू आणून देणार आहे. अरे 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 मित्रांनो, इथं खूप ऊन आलतं म्हणून ते जरा फॅरम लावली, लावल्याशिवाय घर नाही होत. मित्रांनो तो रागाने बघतोय आमच्याकडे.
तो व्हिडिओ व्हिडिओ डिलीट कर आणि नीट बनव.
हा अख्खा हल्ला नाही, तू तू काय दिस.
हल्लाय, नीट बनव. ते बंद कर आणि परत बनव.
तर काय आता आपण चाललो आहे हरणं बघायला. जसं की तुम्हाला सांगितलं होतं आम्ही तिथे गेलो तुम्हाला हरणं दाखवणार आहे. तर काय आता हे तुम्हाला दाखवलं बघा पुढचं व्ह्यू कसं आहे, नाच करतात. आणि आपल्या कुत्र्याला आता कुत्र खालनं बालू मामाची बकरी काढलेली हो काय खालनं. तर मित्रांनो चला बच्चन गाईस इथे येते खूप मज्जा मला, कारण की आता आम्ही लोक चाललो आहे हरणं बघायला. वरती ना हरणं पण खूप असतात, कारण की आम्ही तेव्हापासून इथं आलो ना तेव्हापासून हरणच हरणं आहे.
तर काय तिथं आपण आलो होतो, आले आले दिसले दोन हरणं. मित्र बारीक बारीक पिल्ले होते, ते तर तिकडे पळून गेले. पण आम्हाला खूप छान वाटलं गाईस, तुम्हाला पण दाखवलंच असं आम्ही. आणि इकडं तिकडं बघू, तिकडं बघा ते अख्खा आंब्याचं सेट ठोकलं आहे. आणि तो का त्या कुत्र्यामुळे त्याच्या आता त्याला लय मारू शकते, त्याच्यामुळे पळून गेले ते दोघं हरणं. कारण की कुत्रे असतात ना, जास्त कुत्रे जवळ गेले ना हरणांच्या, म्हणून हरणं पळून जातात. म्हणून ते हरणं तिकडे गेल्यात आणि त्या कुत्र्याला पण आम्ही तिकडे पळवले. तर बघूया आता कुठं हरणं दिसतात काय. तसं तर ससे पण दिसतात काय काय टायमाला, म्हणून बघूया चला.
कुठे दिसलं का तुला आता?
टुक टुक तिकडे चालले
कसे दिसतात हरणं? कुत्रे उगाच आणले रे, कुत्रं पळतंय बघ ते.
भाऊ. पहिल्यांदा बघितले हरण.
इकडून चल, इकडून.
नाही चिकन आहे आपण आलो ते चिकन
इकडून चल, इकडून चल. हा मग चल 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 लवकर चल, तू काय पण कर पण चल. अहो मित्रांनो असलं भारी वाटतंय ना लागा ते हरणाचं पिल्लच आहे, पण एक टाईप ते चांगले पण दिसतात आणि मला खूप चांगलं वाटतंय.
नाही जातो.
गाईस तुम्हाला तर दाखवले, प्लीज एक लाईक शेअर ठोकूनच टाका. ठोकून टाकला, प्लीज टाकला टाकला ना.
एकाचं नाव काय आहे?
बादल बादल आणि बच्चन बच्चन टाकू. तो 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 त्याला धरला, त्याला धरला, त्याला धरला आता.
बच्चंडा.
तर काय आता आपण एवढे सारे हरणं बघितलात, बघू शकतात तिकडे पळताय आपला बच्चन. आणि आता आपण चाललोय घरीच्या दिशेने, कारण की खूप हरणं बघितले. आता चाललोय घरी. सात सात हरणं बघितले आहे. तिकडे पण तुम्हाला दाखवले असेल चार आणि इकडे दाखवले तीन. मित्रांनो मला खूप छान वाटत आहे. आता चाललोय घरी, घरच्या दिशेने जाऊ आणि भेटतो तुम्हाला सर्वांना मी आता घरी. आता तुमच्या ऐकून तर मित्रांनो भेटतो तुम्हाला सर्वांना. आता आपल्याला गावात जायचे आहे थोडंफार घरण्यासाठी राशन आणायचे. आता तुमच्या ऐकून तर गायस आता रस्त्याने जाताना दिसला आम्हाला एक खेकडा. बघू शकता, तुम्हाला दाखवतो तो खेकडा कसला आहे. एकदम मोठा खेकडा आहे. दाजी काढ बरं, पकड त्याला हातात. तो का गाईस कसा आहे खेकडा, थांब त्याला धराय बघू आपण एकदा.
घे बघ, घ्या घरे बघ. <laughs> गाय तिथं वाटते भीती. तर गाय हे बघा कसलाय, पकड पकड दाजी. तर काय संध्याकाळचं आलतो आम्ही दूध घालायला, कारण की आम्ही लोकांनी आमच्या गायांचं दूध काढलं आणि डेअरीवरती आता चाललोय दूध घ्यायला. जसं की आपण पाठीमागं खेकडा पण बघितला, खेकडा तर एकदम कडक होता, कारण की एकदम असा मोठा होता आणि त्याच्यामध्ये मला वाटत होती असं एकदम भारी वाटायचं, कारण की नदीलाच कधीतरी खेकडा भेटलं.
जाऊ द्या पुढं
चला जायचे आता दूध घालाय. तर मित्रांनो भेटतो तुम्हाला सर्वांना दूध डेअरीवर. आता तुमच्या सर्वांना माझ्याकडून बाय. तर मित्रांनो आता आपण आलो होतो दूध डेअरीवरती. मित्रांनो दूध डेअरीवरची तुम्हाला सर्वांना मी आता मशीन दाखवतो. तर मित्रांनो इथं बिलिंगची मशीन आहे, परत हे दूध चेक करण्याची, आणि मग ती परत अजून एक, आणि मग तिकडं दूध किती आहे ते स्कॅन होतं आणि तिथे दाखवतात. तर मित्रांनो आता आपण दूध घातलं आहे आणि आता जायचे आपल्याला थेट घरी. मित्रांनो सगळ्यांना तुम्हा सर्वांना भेटतो आता घरी. आता तुमच्या सर्वांना माझ्याकडून बाय. तर काय असं तर चाललो आहे आपण दुसऱ्या जागेवरती, जरा दूध घालत होतो. काय अजून एक कॅन आहे ते पण घालायचे दुसऱ्या जागेवरती, कारण की एक कॅन तर तिकडं आपण घालून आलो. ते दादा खूप म्हणजे त्या दादांनी मस्त दूध बीध दिलं प्यायला, मी पेलो बिलो आणि आता निघलोय दुसरीकडे दूध घालायला. जसं की तुम्हाला खेकडा पण दाखवलं, ते खेकडा परत दिसू शकतो शकतो हा माझ्या असं नाही खरंच दिसन. तर काय बघू शकता तिथं आपण आलोय आणि दाजी टाक चाललाय दूध घालायला. तो का तर काय आता आपण पाहत आहे आपल्या वासरू आहे ना आपल्या गाईचं, त्याला दूध पाजतोय बघू शकतात. ह्याच्यात दूध घेतले आता आणि हे मारते हिसके पाठीमागं, म्हणून जराशी लांबच राहायचं याच्याशी, कारण की हे खूप डेंजर आहे. मित्रांनो काल माझ्या पायावर पाहिजे होता. तर काय आता आजी काढत आहे आपल्यासाठी खायला ऑमलेट. तर तो इथं आहे गावरान अंडी, गावरान कोंबड्यांच्या गावरान अंडी. तर तुम्हाला दाखवतो कसले अंडे आहे, बघू शकतात. मस्त चॉकलेट आहे ना आजीने टाकलं तिकडे एक अंड बघू शकतात. आणि इथं पण खूप सारे अंडे आहे जे की खायच्याला आपल्याला. आणि मित्रांनो मला इथं येऊन खूप छान वाटत आहे, कारण की आता आपली आंघोळ झाली आहे, कपडे चेंज केले, फ्रेश झालं. दादी ते लोक तिकडे गेल्यात काय मग काय रे बाजरी काढायला. तर काय आता आपल्या समोर आहे तेलका ऑमलेट, तुम्हाला दाखवते, हे बघू शकतात पिवळा पिवळा ऑमलेट आहे, कारण की गावरान अंड्यांचं आहे. मित्रांनो तीन अंडी कॉम्बो केल्याच्या नंतर बनतो. आपल्या इथं तर दोन अंडी पण काफी असतात, पण इथं छोटी छोटी अंडी असतात म्हणून जास्त टाकायला लागतात. तर मित्रांनो आता फर्स्ट हे खाऊ आणि मग भेटतो तुम्हाला सर्वांना आता तुमच्या माझ्याकडून बाय. तर काय सगळं बाहेर आपण आपल्या गाय आणलं पाणी प्यायला. तर मित्रांनो सकाळ दरम्यान यांना पाणी नव्हतं पाजलं, म्हणून आता पाणी प्यायला आणलं बाहेर. तर बघू शकता तिथं आपली गाई पाणी पिते.
आणि पर्सनली हे ठुळच लागतं, कारण की गाई जर अनकंट्रोल झाली तर मारायचं. तर काय दाजी हे लोक काढत आहे आता धार, हे बघू शकता म्हणजे दूध काढत आहे. ही गाईचं झालं, ओके, हिचं काढत आहे, हिचं झालंय, हिचं पण झालंय, सगळ्यांचं झालंय. आणि मित्रांनो फक्त ही राहिलेली. आता हे जे दूध आहे ना हे जाणार दोन डेऱ्या आहे इथं, ते डेऱ्या पण त्या डेऱ्यांवरती पण आपण जाणार आहे. तर मित्रांनो त्या दोन डेऱ्यांवरती हे दूध जाणार आहे. आणि तसं पण रोज जातं, सकाळी जातं, संध्याकाळी जातं. आणि मित्रांनो हे ही बघा, ही गाय आहे ना, ही ही नवीन गाय घेतली आहे, जिला वासरू झाले आत्तामध्ये. तर हॅलो गायस, तुम्हा सर्वांना हा व्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा. मित्रांनो या वासराला आपण खूप मिस करणार आहे. आणि मित्रांनो हा व्लॉग जर तुम्हाला आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटतो असेल नवीन व्लॉगमध्ये. आज तुम्ही चालला माझ्याकडून बाय.